महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर, गुहागर तालुका अध्यक्ष. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरग येथील महादेव मंदिराच्या स्लॅब बांधकामाचा शुभारंभ. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून मिरज तालुक्यातील आरग येथील श्री महादेव मंदिर बांधकाम करण्यासाठी आमदार फंडातून 15 लाख व पर्यटन योजनेमधून 20 लाख असे एकूण 45 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत.
या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी आरग येथे करण्यात आला. यावेळी सागर वडगावे, सर्जेराव खटावे, डॉक्टर कोरबू व संबंधित विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, भाजप पदाधिकारी व महिला बंधू भगिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.